मी विनोद लोखंडे, गोष्ट विधानसभेची या कार्यक्रमात आपलं सरसे स्वागत करतो. माळशिरस तालुक्यातील पिलीव आठवडे बाजारात आज आपण आलो आहोत आणि आज आपण जाणून घेणार आहोत येथील लोकांच्या प्रतिक्रिया. चला तर बघूया येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने ज्या काही प्रश्न आहेत ते काय वाटतंय लोकांना. का नमस्कार काका.
नमस्कार.
नाव काय?
चव्हाण, बाळासाहेब चव्हाण.
गाव?
तांगडवाडी.
बर, येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणायचं, कुठला आमदार म्हणून निवडून देणार तुम्ही?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी कोणाची? राष्ट्रवादी कुठली?
SP.
Sharad Pawar साहेबांच्या तुतारीला मत देणार तुम्ही यावर्षी? साहेबांचं मत असं आहे की यावर्षी शरद पवारांच्या तुतारीला मत देऊन कुठला उमेदवार उभा राहील त्याला ते निवडून देणार आहोत. काका आहेत. नमस्कार काका, नाव काय?
लक्ष्मण जामदार.
गाव?
पिलीव.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणायचं आहे, कोणता आमदार म्हणून निवडून देणार तुम्ही तुमच्या प्रभागात?
आता उभा कोण राहतोय त्याच्यावर अवलंबून.
तरी पण तुमच्या एखादा लाडका उमेदवार असेलच की की बाबा हा जर उभा राहिला तर आम्ही त्याला मतदान करू.
शरद पवार, दुसरा कोण आहे?
शरद पवारांनी जो उमेदवार उभा करतील त्याला तुम्ही मतदान करणार का? बरं असं या प्रभागात तर पहिल्यापासून बीजेपी विद्यमान आमदार आहेत राम सातपुते, त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
मग त्यांना देऊ निवडून, जे कोण काम करेल त्याला द्यायचं निवडून. हो.
आता तुमच्या प्रभागात काम झालंय असं वाटतं का तुम्हाला?
झाले.
काय काय कामं झालीत, काय विकासाची कामं झाली?
एवढं काय मला माहित नाही, एवढं मी त्यात नसतो.
बर, ज्या शरद पवार या. नमस्कार.
बोला की.
नाव काय?
सचिन मदने.
गाव?
पिलीव.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या प्रभागातनं कोणता उमेदवार निवडून देणार?
तुतारीचा, शरद पवार गटाचा.
शरद पवार गटाच्या उमेदवाराला म्हणजे कोणता, तरी पण तुमच्या प्रभागातनं कोणी इच्छुक असा उमेदवार असेल की तुमच्या आवडता?
काय मोहिते पाटील किंवा धैर्यशील मोहिते पाटील जो देईल ते उमेदवार आमचा असेल.
पण चर्चा तर आता सध्या जानकरांच्या आहे, त्यांच्याविषयी तुमचं मत?
आमचं काय मत नाही, मोहिते पाटील दिल ते ते उमेदवार आमचं.
जानकर साहेबांना जर उभा केलं मोहिते पाटलांना
त्यांच्या मागे 100% आम्ही उभा असणार.
तुम्हाला आत्मविश्वास आहे का या प्रभागात ते तुमचा विकास करतील म्हणून?
100% करते.
म्हणजे शरद पवारांच्या गटातून जो कोणी उमेदवार उभा राहील, चर्चेत असणारे जानकर साहेब आहेत, त्यांच्याविषयी पण चांगलं मत आहे. धन्यवाद दादा. चला अजून थोड्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. या प्रभागात कोणत्या आमदाराला पसंती मिळते आहे. नमस्कार दादा.
काय नाही बा, निवांत.
गाव कुठलं? बर, येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या प्रभागातनं कोणता आमदार निवडून देणार?
काय अजून फिक्स झालं नाही.
तरी पण तुमच्या गट कुठला तर असेल की एखादा साधारण? दादांना बोलणे जरा. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कुठलं?
पिलीव.
तुमच्या प्रभागातनं आमदार म्हणून कुणाला निवडून देणार?
अजित पवार.
अजित पवार साहेबांचा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुम्ही निवडून देणार?
हो.
बरं, या प्रभागात आता विद्यमान आमदार राम सातपुते आहेत, त्यांच्या कामाविषयी तुमचं काय मत आहे?
काय नाही,
त्यांनी काम केले असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, काय नाही.
तुमच्या प्रभागात विकास नाही झाला राम सातपुते?
नाही नाही.
चर्चेत तर आता मोहिते पाटील गटांकडून जानकरांची केली जाते, त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं?
काय नाही.
जानकर साहेब जर उभा राहिले तर तुम्ही त्यांना मतदान करणार का?
नाही नाही, अजित पवार.
अजित पवार गटातून जो उमेदवार उभा राहील त्याला तुम्ही मतदान करणार. धन्यवाद. जानकरांची जरी चर्चा होत असली तरी बघूया, अजून मत जाणून घेऊया. नमस्कार वंश.
नमस्कार.
गाव कुठलं?
अकलूज.
नाव?
झुंबर जायचे.
बर, येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुमच्या विभागातनं कुणाला तुम्ही उमेदवारी देणार? आमदार म्हणून कुणाला निवडून देणार?
आता काय मला तरी यातलं कळत नाही.
बर, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का तुम्ही?
नाही ना, आपल्याला विधवा बायांचे पैसे येतात.
बर, तुम्ही ऑलरेडी एका योजनेचे पैसे घेताय का? मावशींना अजून त्यातलं असं काय नाही. हो, नमस्कार काका. गाव कुठलं?
सुळेवाडी.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या विभागात कोणता उमेदवार निवडून देणार?
हे आमच्या इथे महिलांना पैसे पैसे देते ते त्यांनाच देणार आम्ही निवडून.
म्हणजे जी बीजेपी सरकार आता महिलांना पैसे देते, त्या लाडक्या बहिणीला ज्यांनी पैसे दिले त्यांनी
त्यांनाच त्यांनाच देणार.
म्हणजे बीजेपी सरकारला तुम्ही पसंती देताय. मग आता बीजेपीचे विद्यमान आमदार राम सातपुते विषयी तुम्हाला काय म्हणायचं?
राम सातपुते बी आपलाच माणूस आहे की.
बर, त्यांनी या विभागात काम केलंय का?
काय आता एवढं काय मला अनुभव नाही, आम्ही असतोय
पाण्याची सुविधा केली, लाईट केली, अशा रस्ते केले नाही?
आपल्या माणसांनी द्यायचं, आपल्या तालुक्यात कोण उभा राहिले त्यांनाच.
बरं, आता जानकरांची जी चर्चा चालली आहे, तर जानकर उभा राहिले तर त्यांना मतदान करणार आहात तुम्ही या प्रभागात?
आता जानकर हिकोंड तिकडे जाते तर सारखं, मग आता काय माहिती आता कस काय, आपले धनगराचा माणूस आहे म्हणून आपण हे करतोय.
बर.
काय?
जानकर साहेबांविषयी पण तुमचं चांगलं मत आहे, पण सायकर साहेब
आपलाच माणूस आहे शेवटी.
हा.
कसं आहे, आपल्या तालुक्यातला म्हणजे आपलाच माणूस आहे.
बर, जानकर साहेबांविषयी पण चांगलं मत आहे. या जरा पुढे बघूया, अजून थोडेसे लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. या विभागात कोणत्या उमेदवाराला पसंती दिली जाते ते बघूया. हे आपल्याकडे मिरचीवाले काका आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही कुठला उमेदवार निवडून देणार तुमच्या विभागात?
आम्ही सांगोल तालुक्यातला.
बर, सांगोल तालुक्यात आता बापूंची हवा आहे मग म्हणते, बरं खरं आहे का?
नाही नाही.
यावेळेस बापूंना बर.
झूट बात. बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख मत देणार?
देणार.
सांगोल बापूंनी जर भरपूर कामं केलेली म्हणते माणसं, लय निधी आणलाय, रस्ता बांधलाय.
आता लय बोलायला नको.
हा.
थोडक्यात जावा आटाप.
बर, बापूंविषयी पण यांचं चांगलं मत आहे. हो, नमस्कार.
नाव बोला की, गाव कुठलं?
केली होत.
बरं, येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही कुणाला निवडून देणार पिलीव विभागात?
वंचित.
वंचित बहुजन आघाडी का कोणी उमेदवार उभा राहील त्याला तुम्ही मतदान देणार?
वंचित, वंचित.
बरं, विद्यमान आमदारांनी तुमच्या विभागात कामं केलीत का राम सातपुतेंनी?
केले.
बर, काय काय निधी आणलाय, कुठल्या कुठले कामं झाले तुमच्या विभागात?
झाले, आता काय असेल ते झाले तेच, त्याला काय.
बर, तुम्हाला माहिती असलेली एखादी योजना, तुमच्या विभागातून असं काम झालंय बाबा मला माहिती आहे, केवढ्या निधी आली?
नाही, आपल्याला काय तसं एवढं माहिती आहे, पण काम झाली.
धन्यवाद. ज्या विभागातनं एका हो नमस्कार दादा. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुमच्या विभागातनं आमदार म्हणून कोणाला निवडून देणार तुम्ही?
कोण कोण आहेत उमेदवार?
आता जेव्हा तुम्ही कुठलाही पक्ष असू द्या, शरद पवार गटाचा असू द्या, मोहिते गटाचा असू द्या, किंवा आता जानकरांची चर्चा आहे तुमच्या तालुक्यात.
सातपुते.
राम सातपुतेंना, म्हणजे बीजेपीचा कुठला उमेदवार असला तरी?
बीजेपी देणार.
बीजेपीला मतदान देणार. जानकरांना का नाही? जानकर पण आता
माझी इच्छा ना का तुमच्या इच्छा ना?
तुमच्या प्रभागात विकास कोणी केलाय का? विकास, आता विकासाची निधी आली, तुम्हाला माहित आहे कुठले?
विकास काय जाते आहे ते झालेलं आहेच की पहिलाच.
बर, तुम्ही म्हणताय की बीजेपीचा उमेदवार देणार, बरोबर आहे का ना? पण या तालुक्यात जर मोहितेंची हवा आहे असं म्हणतात की खरं आहे का?
तालुक्यात पुरते आहे ना.
बर.
आम्हाला देशाच्या हिशोबानं भाजप सरकार बरं वाटतं.
बर, भाजप
किंवा महाराष्ट्रात सुद्धा म्हणलं तरी भाजप सरकार आमच्या हिशोबाने चांगलं आहे स्वतःच्या वैयक्तिक.
दादांचं असं मत आहे की बीजेपी सरकारकडून जो बी उमेदवार माळशिरस तालुक्यात दिला जाईल त्यांना ते पसंती दिली आहे. माळशिरस तालुक्यात जरी जानकरांची हवा असली तरी लोकांची पसंती बीजेपी सरकारला तेवढीच आहे जेवढी दुसऱ्या लोकांना दिली जाते. हो नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव?
पिलिओ.
नाव काय तुमचं?
रमजान.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
ते नाही कळत आपल्याला.
तरी मागच्या वेळेस कोणाला मतदान केलं होतं?
करतच नाही मी.
मतदानच करत नाही दादा.